आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील मंगळवार पेठ येथील अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या कौशल्या सांगले ह्या आजी गेल्या चाळीस वर्षांपासून प्रभू श्रीरामांचा जप वहीमध्ये लिहित आहेत. आजपर्यंत त्यांनी दोन कोटी ऐंशी लाख जप लिहिले आहेत. हे लिहिलेली व जप वही त्यांनी अयोध्येला पाठवली आहे. तसेच चाळीस वर्षांपूर्वी अयोध्या येथील ढाचा पाडल्यानंतर त्यांनी हा छंद जोपासला होता. जोपर्यंत मंदिर पूर्ण होत नाही तोपर्यंत श्रीरामाचा जप वहीमध्ये लिहिण्याचा उपक्रम त्यांनी हाती घेतला होता. आज त्यांनी अयोध्या येथे श्रीरामाचं मंदिर झाल्यामुळे त्यांनी सर्वांचे आभार मानले आहेत. इचलकरंजी शहरातील प्रतिष्ठित आणि आध्यात्मिक पार्श्वभूमी लाभलेल्या सांगले परिवारातील कौशल्या सांगले ह्या आजीबाईंनी प्रभू श्रीराम चरणी सुमारे दोन कोटी ऐंशी लाख राम नामाचा जप अर्पण केला. गेल्या चाळीस वर्षांपासून सुरू असलेला रामनामाचा जप आजही अखंडितपणे सुरूच आहे. चाळीस वर्षांपूर्वी अयोध्या येथे ढाचा पाडून मंदिर व्हावं ह्यासाठी कारसेवकांनी पण केला होता. तेव्हापासून इचलकरंजी शहरातील कौशल्या सांगले यांनी जोपर्यंत अयोध्या येथे श्रीरामाचं मंदिर होत नाही तोपर्यंत श्रीराम नामाचा जप वहीमध्ये लिहिण्याचा उपक्रम हाती घेतला होता. आजवर त्यांनी दोन कोटी ऐंशी लाख वहीमध्ये जप लिहिला आहे. हे लिहिलेली वही त्यांनी अयोध्येला पाठवून दिली व त्यांची श्रीरामप्रती असलेली भक्ती आणि श्रद्धा परिसरात चर्चेचा विषय बनलाय. इचलकरंजी येथील मंगळवार पेठेतील सांगले परिवाराला प्रतिष्ठित आणि आध्यात्मिक वारसा लाभलाय. याच परिवारातील ज्येष्ठ सदस्या कौशल्या केशव सांगले या एकोणीसशे त्र्याण्णव पासून अखंडितपणे रामनामाचा जप करत आहेत. त्यांना थोरल्या जाऊबाईंकडून श्रीराम जप लिहिण्याची प्रेरणा मिळाली. छोटी मोठी घरातील कामे करत त्या रामनामाचा जप करत असतात. आज वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षीही हा जप अव्याहतपणे सुरू आहे. आजवर दोन कोटी ऐंशी लाख इतकी जप संख्या झाली असून तब्बल चौदाशे वह्या जपने भरल्या आहेत. कौशल्या आजी जप करताना एकरूप होऊन जातात, भक्तिरसात चिंब होऊन जातात. आज प्रभू श्रीरामांचे जप लिहिल्यामुळे मला एक समाधान आहे. तसेच प्रभू श्रीरामांचे मंदिर झाले आहे याचा मला आनंद आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून श्रीरामनामाचा जप मी वहीमध्ये लिहित आहे. जप पूर्ण झाल्यामुळे अयोध्या मंदिरही पूर्ण झालं आहे.
इथून पुढेही मी श्रीराम नामाचा जप वहीमध्ये लिहिण्याचा उपक्रम पूर्ण करणार आहे. त्यामुळे श्रीरामाचं नाव घेतल्यानंतर मला एक ऊर्जा मिळते. अठ्ठ्याऐंशी वर्ष असताना सुद्धा मी चांगल्या पद्धतीने श्रीरामाचा जप लिहू शकते. श्रीराम नामाचा जप लिहिल्यानंतर व म्हणल्यानंतर जगण्याची ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे आजवर मी दोन कोटी ऐंशी लाख जप लिहू शकले आणि इथून पुढेही लिहित राहणार. सांगले परिवारातील सर्वांची त्यांना मोठी मदत होत आहे, असं त्या म्हणाल्या.
जी बोला, काय सांगाल?
आणि मला स- सगळ्यांना मी नमस्कार करते. सगळ्यांना आनंद मला मिळतो. सगळ्यांचं ही सहाय्य मलाही मिळते मिळते. सगळीजण मला साथ देतात. तरी सगळी मला झोप येते, झोप येते जेव रा- रात्रीच.
सांगाल तुम्ही किती वर्षापासून लिहिताय?
सतरा वर्ष, सतरा वर्षापासून लिहिते आजपर्यंत आणि अजूनही लिहित आहे.
किती वेळा तुम्ही जप लिहिलाय हो?
जप तीन कोटी.
तीन गुंठा. किती वयात लिहिलाय हो?
व व- आता या ह्याच्यात आ- आठ कोटी जवळजवळ ते वह्या लिहिलेले आहेत.
बर. आता या वया तुम्ही कुठं पाठवलाय?
ते जे मारवाडी घेतात त्यांच्याकडे देते.
अयोध्येला पाठवलाय.
अयोध्येला नाही.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.